नमस्कार, पाहूया आज दिवसभरातील ठळक घडामोडी फक्त आपल्या Shivrajya News या चॅनलवरती. पाहूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत.
मुख्यमंत्र्यांच्या स्वागतासाठी कोरोची नगरी सजली. हातकणंगले तालुक्यातील मौजे कोरोची येथे दिनांक 8 मार्च जागतिक महिला दिनाचे औचित्य साधत संपूर्ण कोरोची नगरी आज सजली आहे. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या शासन आपल्या दारी या कार्यक्रमाची जय्यत तयारी अंतिम टप्प्यात आली आहे. या निमित्ताने सुसज्ज पार्किंग व्यवस्था, पाण्याची व्यवस्था, कडक पोलीस बंदोबस्त, त्याचबरोबर लाईट डिटेक्टर, त्याचबरोबर बचत गटाचे स्टॉल, जवळपास 50,000ची बैठक व्यवस्था, सुसज्ज मंडपनियुक्त या कार्यक्रमाचा भव्य दिव्य असा सोहळा आता उद्या रंगणार. या निमित्ताने संपूर्ण परिसरात डिजिटल फ्लेक्स बोर्डनी रस्तेही सजवण्यात आले, कमानी उभारण्यात आल्या. या स्वागतासाठी कोरोचीसह संपूर्ण परिसर स्वागतासाठी आता सज्ज झाला आहे. आता बघूया उद्याच भव्य दिव्य असा दिमाखदार सोहळा. तोपर्यंत बघत राहा फक्त Shivrajya News. जर नवीन असाल तर आजच सबस्क्राईब करून ठेवा. उद्याचा कार्यक्रम चुकू नका फक्त Shivrajya Newsवरती.